मित्रांनो, आज आलोय आम्ही इथं रंधा फॉलला. तर इथं बघू शकता पाणी आहे आणि वरती छानपैकी असं बसवण्यासाठी बनवलेलं आहे त्यांनी, खूप छान दिसतंय. आणि इकडे पब्लिक आलेली आहे बघू शकता. आता आपण चाललोय या साईडला.
पाणी वर कमी आहे ना पाणी, ते पाणी आहे ना फुल असलं ना.
गंगारामचं चालू आहे फोटोशूट. तर इकडे पाठीमागे बघू शकता पब्लिक आलेली आहे. आता आपण आहे ना इथं थोडासा स्पॉट आहे, तो स्पॉट बघण्यासाठी जाणार आहे. तर घोरपडा देवीचं म्हणजे मूळ स्थान पण तिथं आहे आणि जे मंदिर आहे ते इकडच्या साईडने बघा, इकडे त्या मंदिरात पण आपण जाणार आहे. तर चला इकडचा स्पॉट बघून घेऊ.
काय राहिलं?
तर इकडे मंदिर आहे.
ए, हे कोणतं आहे? वंचित आहे का?
तर आता आपण मंदिरात चालू आहे. हे बघा इकडे बघू शकता आपण. तर घोरपडा देवीचं हे मंदिर आहे. पावसाळ्यामध्ये इथं खूप पाव पाणी असतं, त्यामुळे मंदिरामध्ये येण्यासाठी चान्सच नसतो बघा, पूर्ण भरलेलं असतं. आणि जो धबधबा आहे तो इकडे खाली आहे, पब्लिक गेले खाली, गंगाराम आहे तिकडे. तर चला आपण थोडासा तो पण स्पॉट बघू. तत्पुरती इकडे बघा, इकडे पण एक मंदिर आहे.
आणि अजून याच्या पाठीमागे पण आहे, तिथं पण जाऊन बघूया आपण. असं म्हणतात की ख-, खडकाने घोरपड आहे वर चढली, तर म्हणजे जी घोरपड आहे ती वरती चढली ती. तर ही घोरपड आहे हे आदिवासींची कुलदैवत आहे, म्हणजे घोरपडीला देव मानतो आदिवासी. तर चला आपण पुढं पण बघू काय काय आहे आपल्याला बघण्यासाठी. तर इकडं लोकांनी नैवेद्य ठेवलेले आहेत बघा, भाजी भाकरीचे नैवेद्य ठेवलेले आहेत इथं बघा. आणि तिकडच्या साईडने सुद्धा शेंदूर लावलेले आहे दगडाला. आता तिकडे एक वैशिष्ट्य तुम्हाला ते पण दाखवतो. तर हे जे शेंदूर लावलेले आहे ना, तर असं म्हणतात की इथून ती घोरपड आई वरती चढली ती, म्हणजे घोरपड वरती चढली ती. आणि इथं असं होल आहे बघा, होल आहे, तर इथं घुसली होती आणि तिथून पुन्हा निघून इकडनं अशी आली ती वरती. तर त्या भागामध्ये शेंदूर लावलेले त्यांनी. तर आता आपण खाली जाणार आहे खालचा स्पॉट बघण्यासाठी. इथं बघू शकता धबधबा. तर इथं मोठा धबधबा आहे, आता आपल्याला इकडनं नाही दिसत आहे आणि खाली जायला चान्स पण नाही. कुठले भाऊ तुम्ही? कुठले?
येऊरचे आम्ही येऊर.
हा, जेऊर. एकटेच आहे का? तर बघा पाठीमागे तुम्हाला धबधबा दिसतोय. असं वाटतंय की आंघोळच करून घ्यावी इथं. चला आता आपण मंदिराकडे जाऊ. सॉरी, पहिले आपण तो धबधबा बघणार आहे वरच्या साईडने जाऊन, तर नंतर मग आपण मंदिराकडे जाणार आहे.
तर त्यांनी असं एकदम छान पूल बांधलेला आहे बघा. पावसाळ्यामध्ये नदीला पाणी असतं, त्याच्यामुळं तिकडच्या टोकाला जाता येत नाही, म्हणून त्यांनी हा पूल बांधलेला आहे. खूप छान दिसतोय बघा. जे सिमेंटमध्ये बनवलेले आहे ते असं वाटतंय की लाकडामध्येच आहे पूर्ण, असं तिथपर्यंत आहे बघा त्या साईडला आहे. आणि इथं एक बोटिंग क्लब पण आहे. आता बहुतेक चालू आहे की नाही हे नाही सांगता येत, परंतु पावसाळ्यामध्ये चालू असते आणि शंभर रुपये तिकीट असतं एक तासासाठी. तर इथं आल्यानंतर आपण बोटिंग क्लबचा आपण आनंद घेऊ शकतोय. हे बघा इकडे हे मंदिर दिसतंय. काल यात्रा झालेली आहे इथली. गंगाराम चाललंय बघा, त्याला कंटाळाचा आला होता इकडे यायचा, पण मनाच्या इच्छेविरुद्ध तो आलाय माझ्यासोबत. आता आपण त्या साईडला जाऊन हा नदीचा स्पॉट बघू. धबधबा पण दिसतोय की नाही पण दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय थोडासा. तर इकडे बसवण्यास बसण्यासाठी ना असे जागजागीच पॉईंट बनवलेले आहेत, चेअर पण ठेवलेले आहे. इथं गंगाराम जाऊन बसलेले आहे. तर आता आपण आहे ना या साईडने बघूया धबधबा दिसतोय की. हा बघा, आता जास्त पाणी नसल्यामुळं त्याचा फ्लो कमी आहे, पण तरी पण चालू आहे. पावसाळ्यात खूप छान दिसतं हे वातावरण. आणि इकडे बघू शकता मोठी नदी आहे बघा. इकडे हे दुकानं आहेत रसाची, काही वडापावची. हे बघा अशा प्रकारचे हे बनवलेले आहेत बसण्यासाठीच. हे बघा इथं पण आहे. आणि हे ओपन स्पेसमध्ये समोर दिसतंय, हे ओपन स्पेसमध्ये. आणि मित्रांनो इथं आल्यानंतर हे अशा प्रकारची नावं टाकत जाऊ नका बघा. आता इथं काय दिलंय, अंजना लव सचिन, अर्पिता अजय, ही अशी नावं टाकत जाऊ नका. कारण कसं आहे त्या स्पॉटचा आहे ना एक शो जातोय. कारण जे चांगली लोकं येतात त्यांना हे खूप वेगळं फील होतं.
तर खूप छान पैकी असं बसण्यासाठी बनवलेलं आहे इथं. आरामात दहा पंधरा लोक बसू शकतात. हा इकडचा एक स्पेस आहे, त्याला पायऱ्या बनवल्यात, मस्त बनवलेले आहेत. पावसाळ्यामध्ये खूप छान दिसतं. आता उन्हाळा असल्यामुळं ते एवढं काही विशेष दिसत नाही. तर
काय आता जेवण इकडं
चला आता आपण मंदिराकडे जाऊया. तर आपल्याला इथून जायचं आहे आता मंदिराकडे. रिटर्न चालू आहे आपण. आणि मी तुम्हाला सांगितलेलं होतं की बोटिंग क्लब पण आहे इथं,
नाही का रात्र रात्री दिवसाची रात्रीची चांदणी डायरेक्ट
पण इथं हे बघा खोल दरी असल्यामुळे आता त्यांनी उन्हाळ्यामध्ये बोटिंग बंद केलेलं, कारण चान्सच नाही बो बोटिंगसाठी. पावसाळ्यात पाणी असल्यामुळं मग ते बोटिंग होते, परंतु आता पाणी खाली गेल्यामुळं ते बोटिंग होत नाही. तर त्यांनी एक छोटीशी इथं पाटी लावलेली आहे, तर ती पाटी पण आपण बघूया. तिथं त्यांचा नाव नंबर दिलेला आहे.
गेले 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 झोपून गेला
हे बघा, इथं आपल्याला पाटी दिसते आहे, घोरपडा देवी बोटिंग चालू आहे, परंतु आता सध्या चालू नाही मित्रांनो. त्यांनी हा जुना बोर्ड आहे, तर मोबाईल नंबर दिला आहे. कोळी वाल्मिक ऋषी, दोन तास बोटिंग मिळेल, फक्त शंभर रुपये दोन तास. खूप झाले मित्रांनो. मी एकच तास बोललो होतो, परंतु त्यांनी दोन तास दिलेले असेल, काहीतरी त्यांचं चेंजेस झालेलं असेल. खूप खूप छान आहे. आपण पावसाळ्यात आनंदसुद्धा घेऊ शकतो बोटिंगचा. बघा, हा बघण्यासारखा स्पॉट आहे रंधा फॉल आणि घोरपडा देवीचं मंदिर पण आहे दर्शनासाठी. तर आता आपण मंदिराकडे जाणार आहे. तर चालू आहे आपण या मंदिराकडे. बघा, मला आहे ना हा पूलच खूप आवडलेला आहे मित्रांनो. बघा किती भारी डिझाईन करून त्यांनी बनवलेला आहे आणि पूर्ण लाकडामध्येच दिसतोय.
दोन मंदिर दाखवतो, थांबतो.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.